सियावर रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, वैदिक सनातन हिंदू धर्म की. समचरण सरोजम सांद्रणीलांबुधावं जगरण हितपाणी मंडनम मंडनानाम तरुण तुलसी माला कंदरम कंजनेत्रम सदैधवलहासम विठ्ठलम चिंतयामी. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबकम गौरी नारायणी नमस्तुते. पवित्र धरा, पावन क्षेत्र, पुण्यभूमी, पवित्र चंद्रेश्वर भगवंताच्या अधिष्ठानाने पुण्यवलयांकित झालेली धरा, भगवती मा रेणुका मातेच्या अधिष्ठानानेही पुण्यवलयांकित असलेली धरा, श्री गणरायाच्या अधिष्ठानाने कृपांकित असलेली धरा आणि अतिसुशीलो कन्या थी अरुणा अहिल्या था, जिसके मुखमंडल कर देख कर सूरज भी शर्माता था, अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या पदस्पर्शाने ऐतिहासिक नगरी म्हणून ओळख असणाऱ्या चांदवड नगरामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी आज नववर्ष प्रतिपदा म्हणजेच हिंदूंच्या वर्ष प्रारंभाच्या निमित्तानं आपण सर्व या ठिकाणी जमलेले मातृवर्ग, पितृवर्ग, बंधुत्व प्रेम करणारे सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व सेवेकरी तरुण मित्रमंडळ, हिंदू हिंदू हा शब्द आपल्या प्रखर कानावरती येतो आणि त्या हिंदुत्वाचा जागर ह्या राष्ट्रामध्ये अनेक राजे रजवाड्यांनी त्या त्या कालखंडामध्ये केला आणि त्या त्या कालखंडामध्ये होत असताना हिंदूंचं हे नववर्ष प्रतिपदा, जसं प्रास्ताविकामध्ये परिचयामध्ये त्यांनी सांगितलं की आजचा दिवस आनंदाचा का, की आम्ही कुठल्या तरी वैचारिक पातळीने घसरलेल्या तारखेला आम्ही नववर्ष मानत नाही. नववर्ष हे एखाद्या दिनदर्शिकेनं मानत नाही. आम्हाला जेव्हा निसर्ग शिकवतो की निसर्गामध्ये ज्या दिवशी नवचैतन्य येतं तो दिवस आम्ही मानतो. हे आमच्या ऋषीमुनींचं अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन आणि पुन्हा चैत्र ही शृंखला आहे आणि ह्या शृंखलेमध्ये आजचा दिवस प्रारंभ वसंत ऋतू आहे. हे ऋषीमुनींनी आम्हाला सांगितलं का त्या त्या ऋतुकालानुसार जीवनशैली जगली पाहिजे. म्हणून मी नेहमी कीर्तन माध्यमातून, प्रवचन माध्यमातून व व्याख्यानाच्या माध्यमातून वारंवार सांगत असतो, मानवी जीवनामध्ये भाग्यदशा मानली आहे. भरतखंडे नरदेह प्राप्ती येतो परमभाग्याची संपत्ती भाग्य. आणि त्या हिंदुत्वाचा जागर करण्यासाठी आपण सर्व चांदवड नगरातील सर्व हिंदू महानुभाव या ठिकाणी जमलात. प्रथमतः तर शतशत कोटी नमन या व्यासपीठावरून आपल्या चरणाशी करतो. त्याचं कारण आपण भक्तीचा वा हिंदुत्वाचा जागर छत्रपती संभाजी महाराजांना समोर ठेवून केला म्हणून साष्टांग प्रणिपात. त्याचं कारण देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रम परम प्रतापी एकही शंभू राजा था.
अरे अनेक राजे झाले, पण धर्मासाठी बलिदान कसं करावं आणि मृत्यूला सुद्धा मृत्युंजय कसं करावं आणि जगतामध्ये हे दाखवून द्यावं का ज्या मृत्यूच्या भीतीने अनेक जण पळून गेले, पण तो मृत्यू सुद्धा माझ्यापासून पळून गेला आणि विजयी आम्ही ठरलो, ते छत्रपती संभाजी महाराज आहे. काल मृत्युंजय अमावस्या झाली, बलिदान मास पूर्णत्वाला गेला आणि त्यानंतर दुःख परंपरेनं अखंड आयुष्यभर परंपरेनं राहील, पण आनंद आणि स्वाभिमान ह्या ठिकाणी राहील. अनेक इतिहासकारांचं म्हणणं असं असतं की महाराजांनी संधी करायला पाहिजे होती. जर महाराजांनी संधी केली असती तर महाराज आज छावाच्या रूपाने जगभर प्रसिद्ध झाले नसते. प्रसिद्ध झाले यात नवल नाही, महाराजांना समोर ठेवून हजारो तरुण आज जीवन जगण्याची प्रतिज्ञा घेऊन उतरले. हे महाराजांचं बलिदान केल्याचं खरं फळ 350 वर्षांनी महाराजांना आज मिळालं, हे लक्षात ठेवा. महाराजांनी सांगितलं होतं, आज आम्ही आमच्या मातेतून निघून जाऊ. औरंग, आपण सगळ्यांनी तो प्रसंग बघितला, आम्ही निघून जाऊ, पण निघून गेल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराला संपवशील, पण त्या विचाराला कधीही संपवणार नाही. कुठपर्यंत? जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तो विचार तसाच राहील, हे लक्षात ठेवा. आणि त्या विचाराला समोर ठेवून आपण या ठिकाणी जमलेला आहात. हिंदू धर्माचं एक परंपरेचं मला जो विषय मिळाला, सण आणि परंपरांनंतर समरसता, हा विषय मी मांडणार आहे, थांबणार एक 10 मिनिटातच. आपल्या सर्वांनी केलेली तयारी आणि त्या तयारीनुसार फक्त त्याला विषय सांगतो. नवचैतन्य उत्सव प्रियता हिंदूंच्या रक्तामध्ये व सणामध्ये किती लक्षात ठेवा. आम्ही विज्ञानालाही समोर ठेवलं, आम्ही अध्यात्मालाही समोर ठेवलं. आजचा जो दिवस आहे गुढीपाडवा, गुढी उभारल्या जाते आणि गुढीला माता भगिनींचं एक वस्त्र त्या ठिकाणी प्रदान केलं जातं. मातृत्वाच्या ठिकाणी पूज्यता आहे, मातृत्वाला आम्ही आदिशक्ती मानलं, मातृत्वाला देवी मानलं, म्हणून अशा देवीचं पूजन व्हावं आणि त्या ठिकाणी त्या गुढीच्या ठिकाणी त्या गुढीला मान देऊन, म्हणजे ज्ञानोबारायांनी सुद्धा त्यावेळेस सांगितलं, माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, भगवी ध्वजा सुद्धा आमची गुढी झाली. आणि त्या दृष्टीनं या ठिकाणी वस्त्र दिसतं, त्याच्यावरती आपल्याला एखादा ताम्रपट असा पालथा दिसतो की दुष्काळ असताना आमच्या ठिकाणी जर जीवनशैली उत्तमरित्या जगायची असेल तर कडुलिंबाचा आश्रय करा, हा त्याचा प्रघात आहे. कडुलिंबाचा पाला लावण्याची कारण का? का कडुलिंब हे आयुर्वेदाचं वज्र अस्त्र मानलं जातं, त्याच्यामधून सर्व आयुर्वेदिक फॅक्ट निर्माण होतात आणि त्यानुसार हा गुढीपाडवा उत्सव साजरा होतो. अरे हिंदूंच्या सणाबद्दल जर बोलू गेलो तर दीप अमावस्या आपल्याला आठवत असेल. आपलं दुर्दैव आहे की आपण त्या दीप अमावस्याला फार खाली आणून ठेवलं. दीप अमावस्या लक्षात नाही आली? नाही आली? कधी असते ती? श्रावण महिना झाला सुरुवातीला असते, आषाढाच्या शेवटी असते, त्याला दीप अमावस्या म्हणतात. त्याला आम्ही खाली आणून ठेवलं, ते दुर्दैव आमचं. पण लक्षात ठेवा, दीप अमावस्या म्हणजे काय रे? बाबळीला कधी मान असतो का? बाबळीला बाबळीला काय मान असेल, बाबुळी ह्या वृक्षाला काय मान असेल? पण जुन्या काळामध्ये परंपरेनं नदी तीरावर जावं, माता भगिनींनी स्नान करावं, घरातले सर्व दिवे त्या वाळूने घासावे आणि त्या ठिकाणी येता येता बाहुळीचं एक फूल आणावं आणि त्या दिव्याच्या ठिकाणी त्या फुलाने त्या दिव्याची पूजा करावी. आम्ही दिव्याला मान दिला, पण दिव्याबरोबर बाहुळीच्या वृक्षाला सुद्धा मान दिला. आम्ही राबराब राबणाऱ्या बैलाची सुद्धा कदर करतो. त्याच्या उपकारातून उत्तीर्ण होण्यासाठी आमच्या शेतकरी बांधवांनी दरवर्षी पोळा हा सण त्याच्या दिवसासाठी, त्याच्या उपकारातून उत्तीर्ण होण्यासाठी ही उपकाराची जाणीव बैलाच्या ठिकाणी ठेवून पोळा हा सण आम्ही जन्माला घातला. नाग ही विषाची देवता असताना सुद्धा त्या नागदेवतेला सुद्धा प्रणाम वंदन करण्याची भूमिका हिंदूंनी ठेवली, म्हणून नागपंचमी सारखा सण जन्माला आला. भावा बहिणीमध्ये एक बंधन असावं, हिंदुत्वाचं एक कंकण असावं म्हणून रक्षाबंधन सण जन्माला आला. किती सण सांगता येतील, एवढे सर्व सण ही परंपरा उत्सवासाठी, आनंदासाठी जन्माला येते. आणि त्या सण परंपरेमध्ये गुढीपाडवा हा असा विशेष सण ह्या वर्षी आपण परंपरेनं साजरा करत आहात. आनंद वाटला. पारंपरिक नृत्य, पारंपरिक अगदी वसुदेव नाचत असताना त्या ठिकाणी मला पंढरीमध्ये असल्यासारखा भास झाला. त्याचं कारण का, का करायचं, कशासाठी करायचं हे सर्व आम्हाला माहित आहे. तरी पुन्हा एवढा अट्टहास का, कशासाठी एकत्र यायचं? त्याचं कारण जेव्हा जेव्हा आम्ही बाजूला झालो तेव्हा तेव्हा आमचं खंडन झालं, तेव्हा तेव्हा ते राष्ट्र कटित झालं. म्हणून इथून पुढे सावधान व्हायचं. जातीमध्ये नाही, प्रांतामध्ये नाही, समरसता ह्या विषयावर फक्त हिंदू एक शब्द आला, आम्ही एकत्र आलो पाहिजे. हाच संभाजी महाराजांना वंदन मानाचा मुजरा ठरेल हे लक्षात ठेवा. त्यांनी केलेलं बलिदान, त्यांनी केलेली प्रतिज्ञा, छत्रपती शिवरायांनी जाळलेला प्राण आणि संपूर्ण मावळ्यांनी केलेली त्यांच्या जीवनामध्ये तुळशीपत्र ठेवून कुटुंबावर संपूर्ण आयुष्यभर केलेली साधना, जर त्यांना खरी मानवंदना कधी मिळेल तर आम्ही एका पंक्तीमध्ये जेवलो पाहिजे, आम्ही जातीचा भेद घालवला पाहिजे, आम्ही प्रांताचा भेद घालवला पाहिजे, आम्ही सर्व राव रंक एकत्र आलो पाहिजे. तेव्हा हिंदुत्व हिंदुत्वाच्या ठिकाणी काहीतरी होईल, त्यालासाठी करावं लागतं. हा अट्टहास केला, अनेकांना वाटलं असेल कशासाठी, पण कर आशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, किंवा यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. तेव्हा तेव्हा जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येईल तेव्हा तेव्हा भगवान परमात्मा अवतार घेईल. हे देवाने जरी द्वापार युगामध्ये सांगितलं असलं तरी पुढे ऐका, कलियुगामध्ये देव अवताराला येणार नाही. मग देवाने सांगितलं माझा अवतार कुठे निर्माण होईल ऐका, संघशक्ती कलियुगे, ज्या ज्या ठिकाणी संघटनात्मक काम उभं राहील तोच माझा अवतार समजायचा, वेगळा अवतार देव घेणार नाही. म्हणजे काय, आम्ही एकत्र येणं आणि एकत्र येऊन आम्ही आमच्या हिंदुत्वाच्या बद्दल चर्चा करणं आणि खूप सोपं झालंय आता, एकट्याला लढायचं काम नाही. ज्यांच्याबद्दल आपण या ठिकाणी सुरुवातीला उद्घोषण केलं, परमपूजनीय आद्य सरसंघचालक पूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचा नामाचा उल्लेख इथे झाला, त्यांचा आज जन्मदिवस मानला जातो आणि साजरा केला जातो. त्यांच्या ह्या पवित्र जन्माच्या दिवशी एक लक्षात ठेवा की त्यांनी जे संकल्प घेऊन उतरले, आज जगभर त्याच्या सर्व शाखा निर्माण झाल्या, सर्व माता भगिनीपर्यंत सर्व दुर्गा वाहिनीच्या माध्यमातून काम गेलं. करायचं काय? फक्त संघटित व्हायचंय. रचना संपूर्ण जगभर ठरलेली आहे, फक्त आपल्याला त्या रचनेमध्ये जायचं आहे. आणि त्या रचनेमध्ये जर आपण जात नसू तर हिंदू म्हणून घेण्याची एक दिवस मनाला कुठेतरी ईर्ष्या वाटली पाहिजे, लज्जा वाटली पाहिजे. आणि मग आपल्याला स्वाभिमान कधी वाटेल? जेव्हा जेव्हा हिंदूंचा विषय येईल तेव्हा तेव्हा आम्ही उडी घातली पाहिजे. अरे आम्ही सहानुभूतीचे आहोत, सहनशक्ती आमच्यातच आहे. राणी पद्मावतीने व्यवहार करावा, राणा प्रतापांनी न्यायाने युद्ध करावं, राणा सांगा राणा कुंभा सर्व मंडळीने न्यायाने युद्ध करावं, पण पाठी वांगून वार करणाऱ्यांच्या ह्या जातीला सुद्धा आपण दाखवून दिलं पाहिजे का षडयंत्र तुम्हाला जेवढं येतं तेवढं कर्मकांड आम्हाला सुद्धा सुंदर पद्धतीने येतं ना, आम्ही ते वेळोवेळी दाखवून देऊ शकतो, हे लक्षात ठेवा. हे मी का उग्र भाषेत बोलण्याची गरज का आली? वक्त्याला हे शोभनीय जरी नसलं तरी कुठलं पेटवण्यासाठी मी आलो नाही, युद्ध करण्यासाठी नाही, मनात तुमच्या कोणाच्या कुठल्या धर्माविषयी द्वेष घालण्यासाठी आलो नाही, पण वारंवार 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 संयमाची भाषा धरून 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 बघता बघता आपणच आपल्या देशामध्ये कधी अल्पसंख्याक झालो हे आपल्याला कळालं नाही. दुर्दैव आहे ह्या देशाचं, हे लक्षात ठेवा. मनमाडमधून एका गल्लीमधून मला गाडी घेऊन जायची होती आणि ती गाडी घेऊन जात असताना मला माझ्या मित्राने सांगितलं की ह्या गल्लीने आपल्याला जाता येणार नाही. म्हणलं का जाता येणार नाही? म्हणले नाही जाता येणार. म्हणले सर्व गल्ली आपली नाही. म्हणलं मी ह्याच गल्लीने जाणार, मला बघायचंय काय होईल ते. गेलो मी त्या गल्लीने, कुरडया पापड चालले होते, त्यांना बाजूला घ्यायला लावले. सर्वांना वाटलं हे वादासाठी नाही, म्हणलं देश माझा आहे, मी त्या देशाचा नागरिक आहे, कायदेशीर मला तो अधिकार आहे. रस्त्याने गाडी जाते ना, मग त्या रस्ता ती गल्ली कोणाच्या एकट्या बापाची नाही, सर्व देशाची, लक्षात ठेवा. तो अधिकार आपण गाजवला पाहिजे, ते धैर्य आपल्या जीवनामध्ये आलं पाहिजे. रणी निघता शूर न पाहे माघारे, ऐसे धीरे मज राखा आता. छत्रपती संभाजी, बऱ्याच लोकांचा अजून असा एक गैरसमज असतो, आता निघाली थकलो आता मी थांबतो. कधीतरी त्याला मनात वाटतं का थांबलं पाहिजे कार्यकर्त्याने. हिंदुत्वाचा कार्यकर्ता सुद्धा विचार करतो. आमचे गुरुवर्य बाबा सांगत असतात, अरे जर हा विचार थांबायचा छत्रपती शिवाजी महाराजांनी केला असता, हाच विचार जर छत्रपती संभाजी महाराजांनी केला असता, हाच विचार जर ज्ञानोबाराय तुकोबारायांनी केला असता, कशासाठी थांबू, काय झालं असतं? आज हे हिंदुत्वाचा डंका राहिला नसता. पण त्या मंडळीने थांबा घेतला नाही. त्या मंडळीने जगाच्या असणाऱ्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये तोंड देऊन उत्तर दिलं. त्याचा परिणाम आज आपण स्वाभिमानाने जगतोय, लक्षात ठेवा. पुण्यश्लोको नलो राजा, पुण्यश्लोको युधिष्ठिरा, पुण्यश्लोकोच वैदेही, पुण्यश्लोको जनार्दना. मी नेहमी सांगत असतो, चार पुण्यश्लोक चार युगामध्ये झाले, पण कलियुगामध्ये सुद्धा एक पुण्यश्लोक झाले त्या अहिल्यादेवी होळकर, हे लक्षात ठेवा.
आणि त्यांच्या दरबारामध्ये जर आपण बसलेलो आहात, छत्रपती संभाजी महाराजांचा विचार घेऊन बसलेलो आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांना समोर घेऊन बसलेलो आहोत. आमची धर्मसंस्कृती सांगती पराविया नारी माऊली समान. ही आमची संस्कृती. जाईव तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैशेनो, तुकोबरायांचं वचन आहे. आणि हेच वचन छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सुन्याच्या वेळेस वापरलं ना. रायगडाच्या दुर्गामध्ये नुई आवाज अजूनही घुमती, अशीच आमुची माता असती सुंदर रूपवती, आम्हीही असे निपजलो असतो वदले छत्रपती. हे म्हणण्याचं धाडस फक्त हिंदूंच्याच रक्तात आहे, हेही लक्षात ठेवा. ही काही सामान्य घटना नाहीये. दुसऱ्याच्या आणि छत्रपतींच्या दरबारामध्ये निर्माण झालेला हा वाद सुद्धा सर्वांना माहिती आहे. का त्यांनी विचारलं, राजा असं का? राजांनी सांगितलं, त्यांचं तसं होतं म्हणून आपल्याला असं करावं लागलं, त्याचं नाव स्वराज्य आहे. इथे श्री सर्वांना आदर असेल, श्री आदिशक्ती आहे, तिचं वंदन असेल, हे सांगणारा राजा आणि त्या राजाचे धाकटे मालक म्हणजे ह्या स्वराज्याचे धाकटे धनी छत्रपती संभाजी महाराजांना समोर ठेवून आपण आज उत्सव सुंदर पद्धतीनं साजरा केला. भारतीय.